नमस्ते इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनो, आज आपल्याला सराव संच आठ पॉइंट दोन मधील पहिला प्रश्न पाहायचा आहे. खालील सारणीत प्रत्येक स्तंभात एक गुणोत्तर दिले आहे, त्यावरून इतर दोन गुणोत्तरे काढा व रिकाम्या जागा भरा. बघा, पहिलं गुणोत्तर काय दिलेलं आहे आपल्याला? पहिलं गुणोत्तर मी तर काही चार्ट टाकून घेत नाही, पुस्तकात तुमचे चार्ट आहे पहा. कॉस थिटा बरोबर किंमत दिलेली आहे त्यांनी, कॉस थिटा बरोबर पस्तीस छेद सदतीस दिलेला आहे. तर साइन थिटा तर साइन थिटा आणि टॅन थिटाच्या किमती काढायला सांगितलेल्या आहेत. पहा कशा शोधायच्या त्या. काटकोन त्रिकोण काढून घ्यायचा. पायथागोरस हा आपल्याला पाचवी सहावी पासून माहिती आहे, त्यामुळे त्याचा वापर करणं सोपं जातं. सूत्र ही पाठ नाही, म्हणून या पद्धतीचं अवलंब करून गणित सोडवायची आहेत. अगदी सोप्या पद्धतीने आहेत, सहज लक्षात येतील तुमच्या. बघा, थिटा हे वरती घेत चला. वरती थिटा घेण्याचं एकच कारण आहे की याला समोरची बाजू लगेच कळते आणि लगतची पण बाजू कळते, म्हणून थिटा मी वरती मांडलेला आहे. कॉस थिटाची व्हॅल्यू दिली आहे पस्तीस पस्तीस छेद सदतीस. आता या त्रिकोण एबीसी मध्ये त्रिकोण एबीसी मध्ये त्रिकोण एबीसी मध्ये काय, कोन एबीसी बरोबर नव्वद अंश. मग काय वापरायचंय? Cos theta. Cos theta बरोबर काय येईल आकृतीमध्ये? लगतची बाजू छेद कर्ण, लगतची बाजू थिटाच्या लगतची बाजू कोणती आहे? एबी. छेद कर्ण कोणता आहे? एसी. म्हणजे एबी ची किंमत पस्तीस होईल, एसी ची किंमत सदतीस होईल. एबी ची किंमत पस्तीस आणि एसी ची किंमत सदतीस झाली. आता बघा, याच्यामध्ये पायथागोरस वापरू आणि बीसी काढू, म्हणजे बाकीच्या किमती आपल्याला सहज काढता येतील. त्रिकोण एबीसी मध्ये काय करूया? पायथागोरस वापरूया. पायथागोरस पायथागोरस प्रमेयाने पायथागोरस प्रमेयाने कसं वापरता येईल हा कर्ण? एसी चा वर्ग, एसी चा वर्ग बरोबर एबी चा वर्ग अधिक बीसी चा वर्ग. एसी म्हणजे सदतीस चा वर्ग बरोबर एबी ची किंमत किती आहे? पस्तीस. पस्तीस चा वर्ग अधिक बीसी चा वर्ग.
आता इकडं आणूया, सदतीस चा वर्ग वजा पस्तीस चा वर्ग बरोबर बीसी चा वर्ग. बघा आता काय करूया, हे ए वर्ग वजा बी वर्ग असेल तर आपण कसं लिहितो, ए अधिक बी ए वजा बी, सेम या पद्धतीने असं लिहून याच्या किमती काढूया. हे तुम्हाला समजण्यासाठी दिलेलं आहे. काय करायचं, सदतीस अधिक पस्तीस आणि सदतीस वजा पस्तीस बरोबर बीसी चा वर्ग. सात आणि पाच बारा, तीन आणि तीन सहा आणि एक सात गुणिले, इथं गुणाकार असतो, सदतीस मधून पस्तीस गेलं दोन, बीसी चा वर्ग, बे दुनी चार आणि सात दुनी चौदा, एकशे चव्वेचाळीस आले. एकशे चव्वेचाळीस कशाचा वर्ग आहे, बाराचा, म्हणजे बीसी ची किंमत किती आली आपली, इथं बारा आली. इथं बीसी ची किंमत आली बारा. आता आपण सहज साइन थिटा आणि टॅन थिटा काढू शकतो. बघा साइन थिटा आणि टॅन थिटाची किमती कशा काढायच्या त्या, किंमत बारा आली म्हटल्यानंतर लगेच मांडायचं. साइन थिटा बरोबर साइन थिटा बरोबर कोणासमोरील बाजू बारा छेद कर्ण सदतीस. आता टॅन थिटा, टॅन थिटा म्हणजे काय, कोणासमोरील बाजू बारा छेद लगतची बाजू पस्तीस. झाल्या या दोन्ही किमती आपल्याला मिळाल्या. चला दुसरा क्वेश्चन काय दिलाय बघा, साइन थिटा बरोबर अकरा छेद एकसष्ट. हे दोन मार्कासाठी बाळांनो तुम्हाला गणित प्रत्येकी दोन मार्कासाठी विचारली जातील. मार्क्स किती असतील, मार्क्स असतील दोन, एका गणितासाठी दोन मार्क्स. दुसरं गणित काय दिलंय, साइन थिटा, साइन थिटा बरोबर अकरा छेद एकसष्ट दिले तर आपल्याला कॉस थिटा आणि टॅन थिटा यांचे किमती काय करायचे, काढायचे. किमती काढा, तिथं लिहिलेलं नाही पण तुम्हाला सांगितलं किमती काढा, कुठल्या कुठल्या कॉस थिटा आणि टॅन थिटा, कारण तिथं रिकामे रखाणे दिलेली आहे. सेम टू सेम काय करायचं, इथं आखून घेऊ, काटकोन त्रिकोण तयार करून घेऊ, वरती काय द्यायचं, इथं थिटा देऊ, ए बी सी, इथं नव्वद अंश, त्रिकोण ए बी सी मध्ये सेम याच पद्धतीचा अवलंब करून सगळी गणित सोडवायची आहेत आपल्याला. कोन ए बी सी बरोबर नव्वद अंश, आता बघा साइन थिटा, आकृतीमध्ये साइन थिटा बरोबर काय, कोणासमोरील बाजू बीसी छेद कर्ण काय येणार एसी बरोबर अकरा छेद काय दिले एकसष्ट. याचा अर्थ बीसी ची किंमत अकरा आहे, कर्ण किती आहे एकसष्ट. काय काढून घ्यावी लागणार आहे आपल्याला, एबी ची किंमत काढून घ्यावी लागणार आहे. एबी ची किंमत कधी निघेल, पायथागोरस वापरल्यानंतर त्रिकोण ए बी सी मध्ये पायथागोरस पायथागोरस प्रमेयाने पायथागोरस प्रमेयाने कसं होईल, कर्णाचा वर्ग बरोबर एसी चा वर्ग बरोबर एबी चा वर्ग अधिक बीसी चा वर्ग. एसी ची किंमत किती आहे एकसष्ट, एकसष्ट चा वर्ग बरोबर एबी ची किंमत किती आहे काढायची, एबी चा वर्ग बरोबर बीसी ची किंमत किती आहे अकरा, अकरा चा वर्ग बरोबर. पुन्हा आणि इकडं आणायचं, काय करायचं इकडं इकडं आणून काय करायचंय, इकडं आणायचं आणि अं एकसष्ट ला ते वजा वजाबाकीसाठी न्यायचंय. बघा एकसष्ट चा वर्ग मायनस अकराचा इथं काय करायचंय वर्ग बरोबर एबी चा वर्ग. आता जसं केलं तसं काय करू, एकसष्ट अधिक अकरा आणि एकसष्ट वजा अकरा बरोबर एबी चा वर्ग. एक आणि एक दोन, सहा आणि एक सात. आता इथं बघा गुणाकारामध्ये एकात एक गेला झिरो, सात ने एक गेला पन्नास बरोबर एबी चा वर्ग. मग बहात्तर पंचे किती येत आहे बघूया. बहात्तर पाच दोन्ही दहाशे शून्य, हातच्याला एक सात पाच पस्तीस आणि एक छत्तीस, तीनशे साठ आले. तीनशे साठ वर एक शून्य, एबी चा वर्ग. आता बघा छत्तीस कशाचा वर्ग आहे, सहाचा आहे, शून्य एबी. एबी बरोबर किती आलं आपल्याला साठ. एबी बरोबर इथं आलं एबी बरोबर साठ, इथं एबी बरोबर आलं साठ. मग काय करता येईल आपल्याला, कॉस थिटाची किंमत लगेच काढता येईल आपल्याला. कॉस थिटा बरोबर काय, लगतची बाजू, लगतची बाजू किती आहे साठ, छेद कर्ण किती आहे एकसष्ट. ही कशाची किंमत आली आपल्याला कॉस थिटाची काढायची. आणि कशाची काढायची आहे टॅन थिटा. टॅन थिटा म्हणजे काय, कोणासमोरील बाजू छेद लगतची बाजू, अकरा छेद साठ. ही कशाची किंमत आली टॅन थिटाची किंमत आली. Thank you विद्यार्थ्यांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता तीन नंबरचं गणित काय दिलेलं आहे बघा. आणि तुम्हाला दहावीसाठी जर क्लास वेकेशन बॅचचे क्लास जर जॉईन करायचे असतील तर इथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते मामी क्लास म्हणून, या नंबरवरती मेसेज करा, या नंबरवरती मेसेज करा आणि आपली नाव नोंदणी करा. बघा आता तिसरं गणित काय दिलेलं आहे. तिसरं दिलेलं आहे टॅन थिटा बरोबर एक, टॅन थिटा बरोबर एक. तर काय काढायचंय आपल्याला? साइन थिटा बरोबर किती आणि कॉस थिटा बरोबर किती, अशी गुणोत्तरे काढायची आहेत. सेम टू सेम काय करायचं, एक त्रिकोण काढून घ्यायचा, इथं नव्वद अंश येणार, इथं ए, इथं बी, इथं सी, इथं वरतीच थिटा घ्यायचा कारण आपल्याला लगेच कळतंय सम्मुख बाजू लगतची बाजू. टॅन थिटा एक म्हणजे काय असणार आहे? एक छेद एक असतं. नेहमी कोणताही अंक पूर्णांक असेल तर त्याला छेद हा एक नेहमी असतोच. बघा आता आकृतीमध्ये त्रिकोण ए बी सी मध्ये काय येणार? कोन ए बी सी बरोबर नव्वद अंश आहे, म्हणून टॅन थिटा वापरायचंय. टॅन थिटा म्हणजे काय येणार आहे? समोरची बाजू बी सी छेद लगतची बाजू ए बी म्हणजेच एक छेद एक, हे दोन्ही एक एक येणार. एसी काढून घ्यावा लागणार, म्हणून त्रिकोण ए बी सी मध्ये काय वापरायचं? पायथागोरस, पायथागोरस प्रमेयाने. पायथागोरस प्रमेयाने कसं सोडवता येईल बघा आपल्याला. एसी चा वर्ग बरोबर एसी चा वर्ग बरोबर ए बी चा वर्ग अधिक बी सी चा वर्ग, इथं एक चा वर्ग अधिक एक चा वर्ग, एक चा वर्ग एक, एक चा वर्ग एक, एक आणि एक आले दोन, हे एसी वर्ग बरोबर आले. वर्गमूळ काय येणार? वर्गमुळात दोन, कारण याचं वर्गमूळ निघत नाही. काय काढायचे आहे आपल्याला? साइन थिटाची किंमत काढायची आहे. साइन थिटा बरोबर बघा, साइन थिटा म्हणजे काय? कोणासमोरील, हे किती आली आपली? वर्गमुळात दोन आली. कोणासमोरील बाजू छेद करणं म्हणजे एक छेद वर्गमुळात दोन येईल. त्यानंतर कॉस थिटा काढायची आहे. कॉस थिटा म्हणजे काय येईल? कोणा लगतची बाजू छेद करणं म्हणजेच एक छेद वर्गमुळात दोन. त्या दोन्ही किमती काय येतील? समान, कारण लगतची आणि समोरची भुजा काय आहे? समान आहे. बघा हे तिसरं गणित झालं.
आता चौथं गणित घ्यायचं. मी बाळांना शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करत चला आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करा, कारण मी नवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला इंटिमेशन मिळेल आणि अभ्यासाकरता सोपं जाईल. व्हिडिओ तपासत बसण्याची वेळ तुमच्यावरती येणार नाही. सूचना आल्यामुळे पटकन व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बघा आता एक छेद दोन दिले. चौथं गणित काय दिलंय? साइन थिटा बरोबर एक छेद दोन दिले, तर काय काढायचंय आपल्याला? कॉस थिटा बरोबर किती, टॅन थिटा बरोबर किती असं विचारलेलं आहे. पुन्हा त्याचप्रमाणे त्रिकोण ए बी सी मध्ये काय येणार? त्रिकोण ए बी सी मध्ये कोन ए बी सी बरोबर नव्वद अंश. काय वापरायचं? साइन थिटा वापरायचा. साइन थिटा बरोबर आकृतीमध्ये काय येईल? कोणासमोरील बाजू कोणती येईल? बीसी. छेद कर्ण कोणता येईल? एसी. बीसी ची किंमत एक आणि एसी ची किंमत किती येईल? दोन. बीसी ची किंमत एक, एसी ची किंमत दोन. पायथागोरस वापरून आपल्याला एबी काढून घ्यावा लागणार, राहिलेल्या किमती मांडून घ्यायच्या आहेत. मग त्रिकोण ए बी सी मध्ये काय वापरायचं? पायथागोरस. पायथागोरस प्रमेयाने पायथागोरस प्रमेयाने काय येणार? एसी चा वर्ग बरोबर एसी चा वर्ग बरोबर ए बी चा वर्ग अधिक बी सी चा वर्ग. एसी चा वर्ग किती आहे? दोन चा वर्ग. ए बी चा वर्ग आपल्याला काय करायचं आहे? काढायचंय. बी सी ची किंमत किती आहे? एक आहे. मग दोन चा वर्ग चार बरोबर ए बी चा वर्ग, एक चा वर्ग एक, इकडं चार वजा एक बरोबर ए बी चा वर्ग. चार मधून एक गेले किती राहिले? तीन. ए बी चा वर्ग, तीन चा वर्ग निघतोय का? नाही. मग वर्गमुळात तीन येतील. ए बी बरोबर वर्गमुळात काय येणार? तीन. मग वर्गमुळात तीन आले तर किंमत काढून घेऊ. इथं ए बी बरोबर वर्गमुळात तीन आले. कशा कशाची किंमत काढायची आपल्याला? Cos theta. Cos theta म्हणजे काय बाळांनो? कोणा लगतची बाजू, कोणा लगतची बाजू वर्गमुळात तीन छेद कर्ण दोन, ही कॉस थिटाची किंमत आली. त्यानंतर काय काढायचंय? Tan theta. Tan theta म्हणजे काय? कोणासमोरील बाजू, कोणासमोरील बाजू छेद कोणा लगतची बाजू एक छेद वर्गमुळात तीन. Thank you विद्यार्थ्यांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.